नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज तारीख आहे एक मे दोन हजार पंचवीस, म्हणजेच महाराष्ट्र दिन. तर तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि त्याचप्रमाणे कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही निघालेलो आहे फिरतीवर, पुन्हा एकदा एक नवीन व्लॉग घेऊन आलेलो आहे तुम्हा तुम्हा सगळ्यांसाठी. पूर्ण फॅमिली ट्रिपसोबत आम्ही आज जाणार आहोत. तर आम्ही कुठे जाणार आहोत ते तुम्हाला मी सांगतो. आज आम्ही जाणार आहोत निवतीला. तिकडे बोटिंग राईड करण्यासाठी आज आम्ही निघणार आहोत आणि अजून बऱ्याच ठिकाणी आम्ही तिथून जाणार आहोत. तर ऑलरेडी सकाळचे सात वाजलेले आहेत, सगळे रेडी झालेले आहेत. तर आता आम्ही निघूया पटापटा, कारण लांबचा पल्ला आहे आणि भरपूर वेळ लागणार आहे. तर चला. तर मित्रांनो, इथे आम्ही आता दोडामार्गला पोहोचलेलो आहोत. दोडामार्गच्या बाजारमध्ये आम्ही आता आहोत, तुम्ही इथे पाहू शकता. आणि आई बाबा आहेत माझ्या बरोबर आणि बहीण पण आहे. तर नाश्ता आम्ही केला नव्हता, सो त्यामुळे ते नाश्ता करायला गेलेले आहेत आणि आता आम्ही नाश्ता करणार इथून आणि मग पुढे जाणार. मी नाश्ता करणार नाही आहे कारण देवळामध्ये जायचं आहे. प्लॅन चेंज झाला आहे आमचा थोडासा. आपण आधी निवतीला जाणार होतो बोटिंग म्हणजे राईड करण्यासाठी, पण आता आम्ही निघालेलो आहोत आधी माणगावला जाणार, म्हणजे आज गुरुवार असल्यामुळे. तर दर्शन घेणार टेंबे स्वामीचं, त्याचप्रमाणे दत्तात्रयांचं, आणि मग आम्ही पुढे जाणार आहोत पुढच्या प्रवासाला. सो चला आता थोडा वेळ ते ब गाडीत बसलेलो आहे, तर नाश्ता करून येणार, मग आम्ही निघणार. चला तर मित्रांनो, आम्ही फायनली पोचलेलो आहे माणगावला आणि मंदिराकडे जातोय आता चालत. तर मित्रांनो, फायनली आम्ही इथे पोचलेलो आहे निवतीला. आणि आता इथे एक रेसॉर्ट आहे, गण गणगौरी बीच रेसॉर्ट. तर ते बोटिंगचे सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात आम्हाला. तर आता दादा दादा बोट रेडी करायला गेलेले आहेत. तर आता आम्ही जाणार आहोत बोटीतून समुद्रामध्ये आत. टोटल आठ पॉईंट्स आहेत, येथे आम्हाला दाखवणार आहेत. पुढे काय काय आहे ते आता आम्ही बघूया. चला तर मंडळी, आता आम्ही निघालेलो आहे बोटिंग करण्यासाठी आणि इथे आम्हाला नेत आहेत बोटमध्ये बसवण्यासाठी. मागून सगळी मंडळी चालतायत आमची, चालत येत आहेत सगळेजण. सेफ्टी जॅकेट दिलं जात आहे घालण्यासाठी. सगळे इथे घालतायत safety jacket. Safety is safety is important. तर आता आम्ही आम्ही पण एक जॅकेट घेऊया आणि घालूया. चला मित्रांनो, राईड is on finally. चालले. टोटल अडीच तास लागणार आहेत आपल्याला जाऊन यायला. आठ पॉईंट्स आहेत टोटल. बघूया आता.
तर मित्रांनो, इथे आम्हाला आता Dolphin दिसल्या होत्या, पण आम्हाला बघून त्या घाबरल्या आणि पळाल्या बहुतेक. तर दिसतंय, दिसतायत रे कुठे. तर मंडळी, इथे आता आम्ही समुद्राच्या एकदम मधोमध पोहोचलेलो आहोत आणि मजा अशी आहे की लाटा एवढ्या येत आहेत की अक्षरशः बोट उडते आमची वरती आणि खूप भीती वाटते. आणि तिकडे आयलंड आहे आपले, ते बघायला जाणार आहोत आम्ही. गोल्डन आयलंड असं काहीतरी म्हणतात. ऊन पडल्यानंतर ते चमकतात, म्हणून त्याला त्यांचा कलर सोन्यासारखा होतो म्हणून. काय ते सीगल पक्षी येऊन इकडे राहतात आणि अंडी देतात.
तर मंडळी, इथे आपल्याला जे समोर दिसतंय ते लाईट हाऊस आहे. हे नवीन लाईट लाईट हाऊस आहे. अशा प्रकारची इथे दोन लाईट हाऊस आहेत असं आम्हाला सांगितलं. आणि हे जे आहे हे सध्या कार्यरत असलेलं म्हणजे चालू असलेलं जे आहे ते इथे लाईट हाऊस आहे. याबद्दल अधिक माहिती जी आहे ती पुढे तुम्हाला मी देतो.
तर हे जुनं लाईट हाऊस आहे इथे आणि आधी इथे मशाल पेटवून ठेवत असत, जेणेकरून जाण्या येण्या जाणाऱ्या ज्या बोटी होत्या त्या सगळ्यांना सिग्नल साठी, म्हणजे त्यावेळी लाईट वगैरे नव्हती ना. पायऱ्या आहेत जाण्यासाठी, वरती जाण्यासाठी, आणि इथून वरती जायचं आहे आपल्याला, तिथंपर्यंत <clears throat> जाता येतं. तर मंडळी, फायनली आता आम्ही जाणार आहोत. अजून एक स्पॉट आहे इथे. तुम्ही लाईट हाऊस बघितलं जुनं, आता दोन खडकांच्या मधून प्रवास <laughs> करणार आहोत. तर ते प्रवास सुरू होतोय आपला. ही दोन खडकं आहेत आणि त्याच्या आतून आता आम्ही जाणार आहोत.
तर मंडळी, आता आम्ही दोन खडकांच्या मधून जातोय आणि इथे पाणी कसं वरती येतं आणि आत जातं ते पहा तुम्ही. म्हणजे लाटा असतात, त्या लाटा खडकांच्या आत जातात पूर्ण. दोन खडकामध्ये जी जागा असते त्यामध्ये ते आत जातं आणि ते पुन्हा बाहेर येतं. तर हे असं दृश्य काहीसं आपल्याला दिसून येतं. किती छान आहे बघा हे. आणि पाण्याचा जो रंग आहे तो पण इथे वेगळाच आपल्याला दिसून येतो.
तर इथे सुद्धा हे मंडळी पाणी असं वरती जातं आत आणि पुन्हा बाहेर येतं. तुम्ही बघू शकता इथे <clears throat> सुंदर आहे हे सगळं. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समुद्रामध्येच येऊन बघायला मिळतात यासाठी. ही अजून एक बोट जाते सफर करण्यासाठी. आणि इथे बघा पुन्हा इथे ही दुसरी बाजू आहे खडकाची, आम्ही आलोय ती. म्हणजे तुम्हाला कदाचित कळणार नाही मी कुठल्या बाजूला आलोय, पण हे बघा इथून पाणी आत जातं असं पूर्ण आणि त्या बाजूला जाऊन बाहेर पडतं. हा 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 चालतं. तर दादा असं म्हणाले की जेव्हा समुद्र समुद्र खूप शांत असतो ना त्यावेळी ते त्या दोन खडकांच्या मधून अजून जवळून आम्हाला नेतात. पण आता सध्या समुद्र खवळलेला आहे, त्यामुळे ते रिस्क घेत नाहीयेत की बोट आत नेण्याची, कारण समुद्र खवळला असल्यामुळे बोटी बोट म्हणजे हलू शकते, काही होऊ शकतं. त्यामुळे सेफ्टीसाठी ते आत नेत आहे, आत नेत नाही आम्हाला. तर मंडळी हे बघा, हे अजून एक दृश्य आहे तुमच्या सगळ्यांसाठी. हे लाईट हाऊस आहे आणि आधी लाईट हाऊसवर जाण्यासाठी या पायऱ्या आहेत. तर आधी परमिशन आम्हाला होती जाण्यासाठी, पण नंतर सरकारने बंद केलेलं आहे टुरिस्टसाठी जाण्यासाठी वरती. इथे माणसं राहतात, चार माणसं असतात आणि पंधरा मे म्हणजे पंधरा पंधरा दिवसांची त्यांची शिफ्ट असते. सकाळची दोन शि-, सकाळचं आणि रात्रीची अशी शिफ्ट आहे असं सांगितलेलं आहे दादांनी आम्हाला इथे. होय होय, त्यामुळे अशा पायऱ्या आहेत तिकडे वरती जाण्यासाठी आम्हाला. आणि इथे माणसं राहतात वरती लाईट हाऊसवर सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, आणि तिथे राहून त्यांचं काम असतं. इकडे दिशा वगैरे दाखव दाखवायची असते जहाजांना. पंधरा पंधरा दिवसांची त्यांची ड्युटी असते असं सांगितलं त्यांनी आम्हाला. आणि पंधरा मे नंतर तीन महिने कंपल्सरी ते इथेच राहतात, किनाऱ्यावर येत नाही. मग पाऊस संपल्यानंतर मग ते तिथे येतात.
तर मित्रांनो, इथे ही म्हातारीची ढोल, म्हातारीची ढोल असं म्हणतात. इथून ते पाणी आत जातं इथून, आणि त्या म्हातारीची चूळ आहे ती तिथून ते बाहेर पडतं. तर मंडळी, इथे आता ही म्हातारीची चूळ आहे जी आम्हाला दादाने बघायला आणली आहे. इथे खालून पाणी मगाशी दाखवलं, तिथून पाणी जातं आणि इथून ते बाहेर येतं. आता हे बघा, हे बघा, हे बघा, तर ही म्हातारीची चूळ आहे अशी इथे तुम्ही पाहू शकता. तर हे इथे एक ढोल आहे, ढोलीमध्ये पाणी जातं आणि पुढं पुढे मग पाणी जाऊन ते बाहेर येतं ऑटोमॅटिक. तर मित्रांनो, हे आहेत Golden Rocks असं म्हणतात. सकाळच्या वेळेला इथे किरण पडल्यानंतर तुम्हाला हे सगळे दगड सोनेरी असल्यासारखे दिसतात. मंडळी, फायनली आमची राईड इथे संपलेली आहे आणि आता मी उतरतोय गेट बोटमधून. मी आधी वरती जातो, तुला घेतो मग. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे वालावलला लक्ष्मीनारायणाच्या देवळात. आमची राईड वगैरे सगळी व्यवस्थित झाली. आता आम्ही आलो इथे पहा, श्रीदेव लक्ष्मीनारायण मंदिर वालावल, खूप प्रसिद्ध असं कोकणामधील हे मंदिर आहे मालवण तालुक्यामध्ये. असा हा मंदिराचा सगळा परिसर आहे ते बघा, सुंदर आहे मंदिर, जुनं आहे भरपूर. समोर दीपस्तंभ आहेत, महाद्वार आहे.
तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये आणि मंदिराची मंदिरामध्ये भगवान श्री लक्ष्मीनारायणाची अशी मूर्ती आहे आपल्याला दिसून येते. तुम्ही सर्वांनी दर्शन करून घ्या, किती सुंदर आहे बघा ही मूर्ती.
तर आधी सांगितल्याप्रमाणे हे मंदिर खूप जुनं आहे आणि तुम्ही पहा इथे अ, वरती सगळी देवांची चित्र कोरलेली आहेत आणि खांब पण बघा कसे आहे आणि बांधणी बघा देवळाची. आणि या बाजूला इथे देवाचे तरंग आहेत उभे.
तर वास्तुकलेचं शिल्प असणारं हे असं मंदिर आहे. पाहू शकता, हे किती सुंदर मूर्त्या इथे कोरलेल्या आहेत. आणि वरती पहा, हे जे आपल्याला बांधकाम दिसतंय सगळं हेमाडपंथी बांधकाम आहे पूर्ण. आणि स्लोप बघा किती आहे. तर मंडळी, आता मी मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत आणि दाखवतो तुम्हाला ते तळ आहे सुंदर. हे बघा.
तर मंडळी, मंदिरासमोर अ, इथे एक छान अ, त्यांनी अशी व्यवस्था केलेली आहे साळकं लावण्यासाठी. तुम्हाला माहीत असेल की साळकं ही फक्त चिखलामध्येच होतात, ती फुलं इतर अ, फुलांसारखी, फुलझाडांसारखी जमिनीवर नाही होत. तर इथे छोटंसं त्यांनी तळं कसं केलेलं आहे आणि इथे ही अशी छान सुंदर अशी अ, साळकांची फुलं आपल्याला दिसून येतात. तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहे अ, श- गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. गण गण गणात बोते. तुम्ही दर्शन करून घ्या महाराजांचं. हे मंदिर मळेवाडमध्ये आहे. घरी येताना आम्हाला इथे अ, आम्ही आलेलो आहोत सध्या इकडे.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहे घरी. संध्याकाळचे वाजलेले आहेत ऑलमोस्ट साडेसात आणि आजचा संपूर्ण दिवस आम्ही पूर्ण फिरतीवर होतो. जर तुम्हाला हा व्लॉ व्लॉग नक्की आवडला असेल अशी मी आशा करतो. आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा स आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या फॅमिलीसोबत हा व्लॉग शेअर करा आणि तुम्हाला जमलं तर तुम्ही नक्की जाऊन या. जिथे जिथे ज्या ज्या ठिकाणी आम्ही आज गेलो होतो त्या सगळ्यांची लोकेशन्स आणि डिटेल्स जे काही आहेत ते सगळे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्ही नक्की चेक करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करत राहा. सो तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.